मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा मेरे।
देणारी आहे. तत्वज्ञानाचा विचार, चरित्राचा विचार हा कशा करता ऐकायचा असतो? आम्ही भगवंताचं चरित्र ऐकतो, आम्ही रामायण ऐकतो, आम्ही भागवत ऐकतो, दशमस्कंधामध्ये भगवंताची चरित्र ऐकतो, नवमस्कंधामध्ये वेगवेगळ्या राजांची चरित्र आपण भागवतात ऐकतो. त्याच्यामध्ये सूर्यवंशातले राजे कोणते, चंद्रवंशातले राजे कोणते, त्या त्या राजांनी काय काय कर्तृत्व गाजवलं, ही चरित्र आम्ही ऐकतो. कशा करता चरित्र ऐकायची असतात? बलराम दादाचं सुभद्रेचं चरित्र आम्ही का ऐकावं? सुभद्रेसारखं वागता यावं म्हणून, बलराम दादासारखं वागता यावं म्हणून, भगवान श्रीकृष्णाप्रमाणे वागता यावं म्हणून, याच्याकरता चरित्राचं चिंतन नाहीये. कारण प्रत्येक, आपण परवाच्या दिवशी प्रस्तावनेत बोललो की प्रत्येकाचा प्रपंच हा प्रपंच वेगवेगळा आहे, तो पुरुषतंत्राने चालतो, तो वस्तुतंत्र नाहीये. नाथ महाराजांचा श्रीमंतीचा प्रपंच आणि तुकोबारायांचा कालांतराने प्राप्त झालेला दारिद्र्याचा प्रपंच याच्यात फरक आहे की नाही? आहे ना, आहे ना, फरक आहे. गोरोबा काकांचा प्रपंच, नामदेवरायांचा प्रपंच एक नाही, प्रपंच वेगळे आहेत. नामदेवरायांचा प्रपंच एकाच पत्नीचा आहे, गोरोबा काकांचा प्रपंच दोन बायकांचा आहे, तुकोबारायांचा प्रपंच दोन स्त्रियांचा आहे, दोन लग्न झाली. नाथ महाराजांचा प्रपंच एकाच स्त्रीचा आहे, आईसाहेबांचा आहे, एकाच. फरक आहे की नाही? आहे. अत्यंत श्रीमंती नाथ महाराजांकडे बघा, तसंच आपल्याला चोखोबारायांचा प्रपंच पाहता येईल का? पाहता येणार नाही. संतांचा प्रत्येकाचा प्रपंच वेगळा, तुमचा आमचा प्रपंच वेगळा, माझा जसा प्रपंच तसा तुमचा नाही, तुमचा जसा तसा त्यांचा नाही, त्यांचा जसा तसा त्यांचा नाही. प्रत्येकाचा प्रपंच वेगळा आहे. प्रत्येक संतांचा प्रपंच वेगवेगळा चालला. गोरोबा काका मडकी बनवत होते, नरहरी महाराज सोन्या चांदीचे अलंकार बनवत होते, सज्जन कसाई मांस विकत होते, कबीर महाराज शेले विणत होते. त्यांच्यातून त्यांना प्राप्त झालेलं त्यांचं उत्पन्न, त्या उत्पन्नातून त्यांचा चालणारा प्रपंच, त्या प्रपंचामध्ये निर्माण होणारी प्रतिकूलता, काही वेळेला निर्माण होणारी अनुकूल अनुकूलता, कधी संसारामध्ये भरपूर मिळतं, कधी कधी दातावर मारायला पैसा मिळत नाही होतं. सगळ्या संतांचा प्रपंच वेगवेगळा आहे, कारण प्रपंच पुरुषतंत्राने चालतो. नाथ महाराजांसारखा प्रपंच इतरांचा नाही, ज्ञानोबारायांसारखा प्रपंच इतरांचा नाही. म्हणून मी बोललो ना की अहो विचार करा, गोरोबा काकांचा प्रपंच दोन बायकांचा आहे, ज्ञानोबारायांना एकही मिळाली नाही. मिळाली नाही का त्यांनी केली नाही?
नाही ना, त्यांच्या जीवनामध्ये विवाह नाही. काही संतांच्या जीवनामध्ये दोन दोन विवाह आहेत. प्रपंच वेगळा नाही का? शंभर टक्के वेगळा. पण पण ज्ञानोबारायांचा परमार्थ आणि गोरोबा काकांचा परमार्थ याच्यात नखा एवढं तरी अंतर आहे का मला सांगा. नाथ महाराजांचा प्रपंच आणि तुकोबारायांचा प्रपंच असेल वेगवेगळा, पण त्या दोघांच्या परमार्थामध्ये तिळा एवढं तरी अंतर आहे का मला सांगा. नाही ना, नाही. का? कारण परमार्थ हा वस्तुतंत्र आहे, पुरुषतंत्र नाही. प्रत्येकाच्या मनाप्रमाणे, प्रत्येकाच्या अज्ञानाप्रमाणे, प्रत्येकाच्या प्रारब्धाप्रमाणे त्याचा त्याचा प्रपंच चालेल. परमार्थ प्रारब्धावर होत नाही, परमार्थ श्रद्धेवर होतो, परमार्थ भावावर होतो, परमार्थ भगवंताच्या उपासनेवर अवलंबून आहे, परमार्थ प्रयत्नावर अवलंबून आहे. लक्षात घेतलं पाहिजे. मी एवढ्या करता आपल्याला हे सगळं सांगतो की ही चरित्र आम्हाला ऐकायची, त्यांच्या श्रीमंतीचं वर्णन ऐकायला नाही ना. बलराम दादा किती श्रीमंत होते, नको आम्हाला ते ऐकायचं नाही आहे. मग चरित्र ऐकायची कशा करता? तीर्थक्षेत्रामध्ये आपण दोन हजार किलोमीटरचा प्रवास करून आलो, काय ऐकायला आलो इथं? काय चरित्र ऐकायला आलो म्हणजे काय ऐकायला? की त्यांचा अवतार झाला, ते जन्माला आले, मग असं झालं, मग तसं झालं, त्यावेळेला परिस्थिती अशी होती, निसर्गाची परिस्थिती अशी होती, ग्रहताऱ्यांची परिस्थिती अशी होती, मग ते हळूहळू मोठे व्हायला लागले, मग ते रांगायला लागले, मग अमुक झालं, मग ते तमुक झालं, मग हातामध्ये नांगर घेऊन त्यांनी अमुक केलं, हातामध्ये ते घेऊन त्यांनी तमुक केलं, असा पुरुषार्थ गाजवला, मग त्यांचं लग्न असं झालं, मग त्यांना अशी संतती झाली, मग त्यांनी असं राज्य केलं. अरे राजा राणीच्या या कथा तर आम्ही घरी ऐकतो. एक राजा होता, त्याला दोन राण्या होत्या, एक आवडती एक नावडती, चालूच आहे की आटपाट नगर होतं, तिथे एक राजा राज्य करत होता, त्याला दोन राण्या होत्या, चालूच आहे पूजेमध्ये, रोज चालू आहे. आम्ही हे चरित्र ऐकायला इथे आलो का? या चरित्राचं चिंतन आम्हाला करायचंय का? नाही ना, नाही करायचं. मग चरित्र कशा करता ऐकायची? अगदी सामान्यत्वानं बोलतो, मला पुढे या चरित्र या संकल्पनेबद्दलही बोलायचंच आहे, पण चरित्राचं श्रवण हे मनोरंजन नाही आहे. चरित्राचं श्रवण आम्ही आतापर्यंत काही कथा ऐकल्या नाहीत, त्या नव्याने ऐकायला मिळाव्यात याच्याकरता चरित्र श्रवण नाही आहे. मग चरित्र श्रवणाने काय आहे, आम्हाला काय मिळतं, काय त्याचा विचार आहे, चिंतन याच्यामध्ये आहे. विचार हा आहे की चरित्र श्रवण आम्ही एवढ्या करता करायचंय की आम्हाला न कळलेल्या कथा कळाव्यात, हा त्याचा हेतू नाही आहे. थोडा विचार सांगतो त्या संबंधातला ऐका. चरित्र कथा ऐकण्याने आमची दृष्टी बदलावी हा हेतू आहे.